माझ्या कार्यकाळात जर कामाचा दर्जा चांगला नसला तर अधिकारी ठेकेदारावर कारवाई करणार, कोणतीही हयगय केली जाणार नाही, असा इशारा भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी अधिकारी ठेकेदारांना दिलाय. सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी दुर्गाडी किल्ल्याच्या बुरुजाचा काही भाग कोसळल्याची घटना घडल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी बुरुजाची पाहणी केली आहे. यावेळी खासदार म्हात्रे यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क साधत बुरुजाच्या डागडुजीचं काम तात्काळ सुरू करण्याच्या सूचना केल्या.
बघा, पुरातत्व खात्याचं दुर्लक्ष आहे म्हणण्यापेक्षा आपण सत्य परिस्थिती आता पाहिली, मी स्वतः बघितली, आहेच, जे सत्य आहे ते सत्य आहेत, हे दुर्लक्ष हे आहेतच, बरोबर आहे का नाही? पण याच्या पुढं याची सगळी जबाबदारी आम्ही सर्व मंडळी, कल्याणचे आमचे सर्व पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीचे मी स्वतः असेल, आम्ही सगळे मिळून याची जबाबदारी स्वीकारू. आणि वेळच्या वेळेस आपण पाहाल, आता जे पाच करोडची मंजुरी झालेली आहे त्याचं काम कशा दर्जाचं, कुठल्या क्वालिटीचं होतं हे आपण स्वतः पाहाल. आणि हे काम चालू असताना भासे साहेब तर असतीलच, पण मी देखील कमीत कमी पाच ते सहा वेळा राऊंड देखील मारणार आहे, कशा प्रकारे कशा दर्जाचं काम केलं.
सर, या का नाही असं वाटतंय आपल्याला?
नाही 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 बघा, मी तुम्हाला पहिलेच सांगतो, मी स्वतः सांगितलेलं आहे, मी एक टक्काही कोणाकडून कमिशन घेणार नाही. आणि मला माझ्या कार्यकाळात जर कामाचा दर्जा चांगला नसला तर मी त्या ठेकेदारावर, अधिकाऱ्यांवर, सगळ्यांवर कारवाई करेन. या बाबतीत मी कुठल्याही प्रकारची हायगाय करणार नाही, एकदम स्पष्टपणे सांगतो.